नमस्कार मंडळी, मी सीमा तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्राद्ध आणि पितृपक्षाविषयी ज्या शंका असतात आणि त्यांचे समाधान काय असते ते. तर भाद्रपद वद्य पंधरवडा महालय भाद्रपद शुद्ध पंधरा ते अमावस्या या कालावधीमध्ये आपला pitrupaksh चालू असतो. या काळाला pitrupaksh म्हणतात. या महालय काळात मृत झालेले पूर्वज पृथ्वीवर येतात. त्यांच्या तिथीस जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान यांच्या नावाने करावे. सद्गृहस्थान भोजन द्यावे. नित्यसेवा ग्रंथ दिल्याप्रमाणे महालय कालावधीमध्ये दररोज पितृसूक्ताचे हवन केले तरी चालते. घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येते का? म्हणजे या वर्षीच आत्ताच मृत्यू पावलेला आहे, एक वर्ष झालेले नाही, तर आपण जे श्राद्ध असतं ते करता येतं का? महालय श्राद्ध करता येतं का? तर याचं उत्तर आहे नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. पुढचा प्रश्न असा आहे, घरात किंवा कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी, भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. पुढचा प्रश्न, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? अशा पूर्वजांची तिथी जर पौर्णिमा असली तर त्यांचं श्राद्ध आपण पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला घालतात. ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर शस्त्रदहित श्राद्ध म्हणजेच भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. संन्यासी व्यक्ती असतील किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? अशा व्यक्तींचे श्राद्ध जे असतं ते श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? बऱ्याच लोकांचं काय असतं की तिथी माहीत नसते की आपल्या पूर्वज जे असतात ते मेलेले असतात किंवा खूप दिवस झालेले आपल्याला माहिती राहत नाही. जर असं असेल तुमच्यासोबत तर तुम्ही भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजे सर्व pitruamavasya या दिवशी सर्व पितरांचे ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रिया ज्या येतात त्यांना शिधादान करावे. पुढचा प्रश्न असा आहे, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? जे आपण श्राद्धाचं नैवेद्य ठेवत असतो तर त्याचं जे मंडल काढतात, आता आपण देवाला नैवेद्य देत असताना त्याचं मंडल जे असतं ते चौकोनी काढत असतो, बरोबर? तर यांचं श्राद्धाचं जे मंडल असतं ते आपण पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. आता देवाला नैवेद्य आपण फिरवतो तेव्हा शिदा फिरवतो, तर हा उलटा फिरवायचा आहे पाणी, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. आता पुढचा प्रश्न असा आहे, मातामह श्राद्ध म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणाला असतो? तर जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की ज्या मुलींना भाऊ नाही किंवा मुलगा नाहीये, फक्त मुली आहेत, तर अशा आईवडिलांचे जे श्राद्ध असतं ते मातामह श्राद्ध म्हटले जाते. तर त्याविषयी आपण जाणून घेऊयात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कुणी पुरुष नाही त्यांच्यासाठी असतं हे श्राद्ध. आजोबा गेल्यावर एक वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट असते. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. म्हणजेच हा जो स्वयंपाक आपण बनवणार आहेत, हा हे जे जेवण, तर कोणाला असं वाटेल की श्राद्धाचं जेवण आहे, तर हा स्वयंपाक आपण नवरात्रीला चालेल. जेवण करण्यासाठी नऊ दिवसाची नवरात्री सुरू होऊन जाते पहिल्या दिवशी, त्यामुळे हा, हा हे जे जेवण असतं हे चालेल सगळ्यांसाठी. आता पुढचा प्रश्न असा आहे, pitrupakshात पारायण करता येते का? तर हो, नक्कीच आपण pitrupakshांमध्ये कुठलंही पारायण करू शकतो. pitrupakshात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र असू द्या, नवनाथ ग्रंथ असू द्या, भागवत ग्रंथ असू द्या, श्रीपाद चरित्र असतं श्रीपाद श्रीवल्लभांचं, ते देखील आपण करू शकतो. pitrupakshात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक ठरत असते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याच्या पुढचा प्रश्न, दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते? आता हे पंधरा दिवस तर आपण सेवा करणारच आहोत, पण पुढे चालून देखील आपल्याला करायची असेल, कारण आपल्याला फरक जर जाणवला तर सगळ्यांसाठी सांगेल, तर आपण कुठली सेवा आपण करू शकतो. सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितर तुष्टिकारक स्तोत्र व बाह्य शांती सूक्त वाचावे. रोज पंचमहायज्ञ करावा. पंचमहायज्ञ कसा करावा हा आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकतात. या पंचमहायज्ञासाठी फक्त पाच मिनिटे लागतात. दर अमावस्येला हिरण्यदान तुम्ही करू शकतात. तसेच हिरण्यदान म्हणजेच काय, एक जानवे जोड थोडे पेढे घ्या, पाव किलो घेतले तरी देखील चालतील. पाच दहा रुपये तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही दक्षिणा इत्यादी हे तीन जे असतात, या तीन वस्तू फक्त आपण ब्राह्मणाला दान करायचे आहेत, म्हणजेच हिरण्यदान होय. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही द्यायचे तर तुम्ही देऊ शकतात. फक्त या तीन वस्तू आवर्जून त्याच्यात येतात हिरण्यदानात.
दर अमावस्येला एक किलो कोळसा व तीन नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय जप करावा व जवळपासच्या जलाशयात सोडून द्यावे.
सगळे उपाय करून थकले असतील तर जो उपाय सांगितला मी तुम्हाला आता, नारळ आणि कोळशाचा, हा उपाय नक्कीच करून बघा. प्रखर pitrudosh जो असतो तो जाण्यासाठी मदत होत असते. संतती होत नाही, लग्न जमत नाही, अशा ज्या गोष्टी घडत असतात त्याविषयी हा जो उपाय बोलली हा प्रखर असा उपाय आहे. सगळ्यांनी नक्कीच करा. ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल पितृदोषाचा तर नक्कीच हा उपाय करा, नारळाचा आणि कोळशाचा.
तर या प्रकारे काही माहिती जी होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर थोडक्यात अशी माहिती खूप सुंदर होती आणि मला असं वाटलं की आपण ज्या शंका असतात त्या शंकांविषयी आपण बोलूयात तुमच्यासोबत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.